हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत बेसनाचे लाडू. बेसनापासून एक छान असे वेगळे लाडू आज आपण बनवणार आहोत. चला तर मग याची रेसिपी आपण सुरू करूया. सर्व सर्वप्रथम मी इथे घेतलेल्या आहेत डाळ्या. डाळ्यापासून आपण आज बेसनाचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे वेगवेगळ्या प्रकारचे seed, pumpkin seed, sunflower seed, sesame seed and flax seed. त्यानंतर इथे घेतलेले मी ड्रायफ्रूट्स, आल्मंड आणि कॅश्यू नट. त्यानंतर इथे अक्रोड आणि इथे मी खजूर घेतलेले आहेत. त्याला थोडंसं गरम दुधामध्ये मी भिजत ठेवलेलं आहे, जेणेकरून आपले खजूर सॉफ्ट होतील आणि मिक्सरमध्ये बारीक पेस्ट तयार होईल. त्यानंतर मी गॅसवर ठेवली आहे कढई. कढई जर गरम झाली की आपण आपले सगळे ड्रायफ्रूट्स आणि जे सीड्स आहेत ते आपण सगळं व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे. सर्वप्रथम मी काजू आणि बदाम कढईमध्ये टाकलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. आपण त्याला ड्राय रोस्ट करणार आहोत. त्यानंतर मी टाकणार आहे अक्रोड. अक्रोडालाही आपण दोन ते तीन मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कंटिन्युअसली आपण याला हलवत राहणार आहोत, जेणेकरून आपले नट्स जे आहेत ते जळणार नाहीत. आता आपण टाकूया इथे सीड्स. सीड्स हे या लाडूमध्ये ऑप्शनल आहे. जर तुम्हाला सीड्स नको असतील तर तुम्ही अवॉइडही करू शकता. त्यानंतर सीड्स पण आपण दोन ते तीन मिनटं भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये टाकलेल्या आहे मिक्सरच्या भांड्यात टाकले आहे मी डाळ्या. आता त्याचं एकदम फाईन पावडर मी तयार केलेली आहे. त्यानंतर आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया आपले नट्स. यामध्ये मी काजू, बदाम, अक्रोड आणि सीड्स वाटून घेणार आहे. हे मी आधी सर्व साहित्य थंड करून घेतलेलं आहे, त्यानंतरच मी मिक्सरच्या भांड्यात वाटण्यासाठी टाकत आहे. आता मिक्सरच्या भांड्याला लावून आपण याची प एक छान अशी पावडर तयार करून घेणार आहोत. इथे आपले ड्रायफ्रूट्सची आणि नट्सची पावडर तयार आहे. आता आपण खजूर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि त्यालाही आपण एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहोत. यामध्ये मी थोडंसं दूधही ॲड केलेलं आहे. आता आपली खजुराची पेस्ट तयार आहे. इथे मी घेतली आहे इलायची. इलायची सोलून खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. इथे मी दहा ते बारा इलायच्या सोलून घेतल्या होत्या. त्यानंतर खलबत्त्यामध्ये टाकून मी याची फाईन पावडर तयार करून घेणार आहे. आता आपली इलायचीची पावडर इथे तयार झालेली आहे. मी आता गॅसवर ठेवलेली आहे कढई आणि कढईमध्ये टाकणार आहे मी आता तूप. मी इथे गावरान तूप वापरलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण डाळ्याची जी पावडर केलेली आहे, म्हणजे आपलं बेसन तयार केलेलं आहे, ते आपण याच्यामध्ये तुपामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहोत. जोपर्यंत आपल्या बेसनाचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. आता आपल्या बेसनाचा रंग बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण टाकूया आपली ड्रायफ्रूट्सची पावडर.
ते व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करूया आपली खजुराची पेस्ट. यामध्ये आपण आर्टिफिशियल स्वीटनर काहीही वापरलेलं नाही आहे. यामध्ये आता आपण ॲड करूया इलायची पावडर. यामध्ये मी साखरही वापरलेली नाही आणि गूळही वापरलेला नाही आहे. खजुराने ह्या लाडूला खूप छान अशी टेस्ट येते. तुम्ही ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत ही रेसिपी कोणीही खाऊ शकतं आणि ही लहान मुलांसाठी खूप छान रेसिपी आहे. यामुळे मुलांचं वजन वाढण्यासही मदत होतं आणि मुलांची बुद्धी सुधारण्यासही मदत मदत होते. त्यानंतर आपण हे सारण आपल्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोड्या वेळ थंड करण्यासाठी ठेवून देऊया. पाच ते दहा मिनिटानंतर आपलं सारण व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपण त्याला व्यवस्थित हाताने थोडंसं एकजीव करून घ्यायचं आहे. सारण आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता आपण व्यवस्थित त्याला एकजीव करून घेऊया आणि त्याचे छोटे छोटे लाडू आपण बांधून घेऊया. हे लाडू मी माझ्या लहान मुलीसाठी बनवत आहे. तिचं वेट गेन होण्यासाठी किंवा माइंड डेव्हलपमेंट होण्यासाठी किंवा मुलांची इम्युनिटी वाढ रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी हे लाडू खूप चांगले आहेत. यामुळे याच्यामध्ये आपण साखर घातलेली नाही आहे, त्यामुळे हे लाडू अधिकच पौष्टिक असे बनलेले आहेत. आता छोटे छोटे लाडू मी असे बनवून घेतलेले आहेत. आता माझे लाडू इथे बनवून झालेले आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.